मनोहर जोशी सच्चा शिवसैनिक होते, संकट काळात देखील ते एकनिष्ठेनं शिवसेनेसोबत राहिले, अशा शब्दामध्ये Uddhav Thackeray यांनी मनोहर जोशी यांना श्रद्धांजली यावेळी अर्पण केलेली आहे. तर Uddhav Thackeray यांचा आज बुलढाणा दौरा त्यांनी रद्द करून ते मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. मनोहर जोशी हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री सुद्धा राहिलेत आणि त्यांच्याविषयी त्यांनी आता भावना व्यक्त केलेल्या आहेत. मनोहर जोशी सच्चा शिवसैनिक होते, संकट काळात सुद्धा ते एकनिष्ठेनं शिवसेनेसोबत राहिले, अशा शब्दामध्ये Uddhav Thackeray यांनी यावेळी मनोहर जोशी यांना
जीवाला जीव देणारे हे सगळे शिवसेना प्रमुखांचे निष्ठावान शिवसैनिक हे आपल्यातून निघून जात आहेत. हे फार मोठं एक दुर्दैव आहे. आणि आज मी नेमका बुलढाण्याला आहे, मी आता निघालोच आहे मुंबईला. लवकरात लवकर मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण पूर्ण शिवसेनेच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने आणि साहजिकच आहे ठाकरे कुटुंबियांच्या वतीने मनोहर जोशीजींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जीवाला जीव देणारे हे सगळे शिवसेना प्रमुखांचे निष्ठावान शिवसैनिक हे आपल्यातून निघून जात आहेत. हे फार मोठं एक दुर्दैव आहे. आणि आज मी नेमका बुलढाण्याला आहे, मी आता निघालोच आहे मुंबईला. लवकरात लवकर मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण पूर्ण शिवसेनेच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने आणि साहजिकच आहे ठाकरे कुटुंबियांच्या वतीने मनोहर जोशीजींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.